आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जिजामाता गर्ल्स हायस्कूल, सटाणा येथील विद्यार्थिनींचे तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत यश. सटाणा जिजामाता गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सटाणा या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला. त्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. एक्केचाळीस किलो वजन गटात कुमारी विभूती शशिकांत माडवडे हिने उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला. तसेच एकोणपन्नास किलो वजन गटात कुमारी कनिका शरद शेवाळे हिने देखील पहिला क्रमांक मिळवत जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी आपले स्थान निश्चित केले. तसेच तीस किलो वजन गटात कुमारी शिवानी दीपक नंदाडे या विद्यार्थिनीने द्वितीय क्रमांक पटकावला. या तीनही विद्यार्थिनींच्या यशामुळे संपूर्ण विद्यालयात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. विद्यार्थिनींच्या या घवघवीत यशाबद्दल मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे चिटणीस माननीय दिलीप भाऊसाहेब दळवी, बागलाण तालुका संचालक डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे, प्रथम महिला संचालिका शालनताई सोनवणे तसेच माध्यमिक शाळा समितीचे अध्यक्ष बी एस सूर्यवंशी सर यांनी अभिनंदन केले. या विद्यार्थिनींना क्रीडा शिक्षक व्ही एस व्ही ए सूर्यवंशी आणि एस डी कापडणी सर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या अथक परिश्रमामुळेच विद्यार्थिनींना हे यश प्राप्त झाले, असे विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती जे बी देवरे मॅडम यांनी सांगितले. शिवाय उपप्राचार्य आर एस देसले सर, पर्यवेक्षक D D Pawar sir, More K P sir यांचीही प्रेरणा लाभली. या विजयी विद्यार्थिनींचा व क्रीडा शिक्षकांचा विद्यालयात विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. या यशामुळे विद्यार्थिनींना आणखी आत्मविश्वास मिळाल्याचे आणि जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी ते सज्ज असल्याचे पाहायला मिळाले. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.